डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद. जमीनदार, तालुका यासारखे अधिकारी साधारणतः एका जिल्ह्यातील जमीन महसूल गोळा करीत असत व त्याचा एकरकमी भरणा सरकारी तिजोरीत जमा केला जात असे. बऱ्याच जणांच्या हाती सोपविलेले क्षेत्र मोठे होते व त्यावरील त्यांचा वसुलीचा अधिकार वंशपरंपरेने चालत असे. Two C F one eight three one C three one one four three one one five comma three two one five comma जेव्हा बंगाल प्रांताचा ताबा कंपनीकडे आला तेव्हा तिला मध्यस्थांचे संख्या, अधिकारांचा गैरवापर इत्यादींमधील भयानकता जाणवली. त्यामुळे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी असा विचार केला की रयत आणि छोट्या भूधारकांना जर संरक्षण द्यावयाचे असेल तर भूमिपतींचा वर्ग निर्माण करण्याशिवाय इलाज नाही. जर जमीनदाराकडे सोपविलेल्या जमिनीत त्याला कायमस्वरूपी स्वारस्य असेल तरच त्याला रयतेच्या कल्याणाची काळजी राहील. इंग्लंडमधील भूमिपती याच तऱ्हेने कुळांच्या कल्याणाबद्दल जागरूक होते. या पद्धतीमुळे विविध फायदे होण्याची अपेक्षा होती. जसे मर्यादित संख्येतील जमीनदारांकडून महसूल गोळा करण्याची सुविधा, महसूल एकत्रित करण्यातील निश्चितता, शेतीमध्ये उमरावांच्या वर्गाची निर्मिती वगैरे. जमीनदाराच्या मनात रयतांबद्दल एक प्रकारचा पितृभाव निर्माण होऊन छोट्या भूधारकांना व रयतांना खरे संरक्षण मिळू शकेल अशीही त्यांची अपेक्षा होती. One point C F one eight three one C point three one three six या संपूर्ण पार्श्वभूमीवर इसवी सन सतराशे त्र्याण्णवपासून जमीनदारांना त्यांच्या अखत्यारितीतील जमिनीचा हक्क देण्यात आला व अशा तऱ्हेने भारतात भूमिपतींचा हा वर्ग अस्तित्वात आला. जवळपास इंग्लंडप्रमाणेच भारतीय जमीनदारांना जमिनीचा अनिर्बंध वारसा मिळाला. त्यांनी सरकारला देण्याची रक्कम कायम आधारावर निर्धारित करण्यात आले. म्हणूनच या पद्धतीला कायमधारा पद्धत असेही म्हटले जाते. Two C F eighteen thirty one C thirty one thirteen thirty one sixteen thirty one thirty six thirty two fifteen eighteen thirty two R C P two one. ब. ग्रामस्तरीय जमीन महसूल पद्धत व्हिलेज लँड रेव्हेन्यू सिस्टम. उत्तर भारतामध्ये प्रचलित असलेल्या या पद्धतीत ग्रामसमुदाय ही कल्पना आधारभूत होती. हे ग्रामसमुदाय म्हणजे एक प्रकारची छोटी छोटी गणराज्ये होती. जवळपास स्वयंपूर्ण असणाऱ्या या खेड्यांचा बाहेरच्या भागाशी फारसा व्यवहार नव्हता. देशात अनेक परिवर्तने घडून आली. राजघराणी उदयाला आली आणि लोप पावली. हिंदू, पठाण, मोगल, मराठा, शीख, इंग्रज असे अनेक शासक होऊन गेले.
पण या ग्रामसमुदायांची जीवनपद्धती तीच राहिली. संकटाच्या वेळी त्यांनी स्वतःचे संरक्षण केले व आपले वैशिष्ट्ये कायम ठेवले. Two C F eighteen thirty two Commons Rev Committee P twenty nine. ग्रामसमुदायाशी संबंधित महल या शब्दावरून या पद्धतीला महालवारी पद्धत असेही म्हणतात. उर्वरित खंड पुढील भागात. खंड आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा खंड जनतेपर्यंत नक्की पोचवा. Thank you. धन्यवाद.